नवी मुंबई म्हटल्यानंतर नेरूळ या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकासकामं आपल्याला दिसून येतात. नेरूळची विकासकामं करण्याचं श्रेय खऱ्या अर्थानं राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष माजी सिडको संचालक नामदेव भगत यांच्या वाटेला जातं. नामदेव भगत यांनी नेरूळ परिसरात महानगरपालिकेच्या माध्यमातून विविध विकास कामं आज नवी मुंबईकरांना फायदेशीर होताना दिसून येत आहेत. त्यामुळे सामाजिक बांधिलकी जपणारे नामदेव भगत यांची ओळख नवी मुंबईच्या राजकारणात आहे. राजकारणामध्ये आगरी कोळी भवन, भूमिपुत्र भवन, प्रकल्पग्रस्तांसाठी न्याय देण्यासाठी आक्रमक भूमिका घेणारे नामदेव भगत यांचा परिचय आहे. सिडको संचालक असताना नामदेव भगत यांनी अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. त्यामुळे प्रकल्पग्रस्तांना आजही त्याचा फायदा होताना दिसून येत आहे. नामदेव भगत हे राजकारणी विलासराव देशमुख यांच्यापासून ते अजित पवारांपासून ते सुनील तटकरे, अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात, अहमद पटेल असं दिग्गज नेत्यांसोबत त्यांचे घनिष्ठ संबंध राहिले. नामदेव भगत हे शिक्षण क्षेत्रात सुद्धा भरीव काम त्यांनी केलंय. त्यांनी सुद्धा डिग्री कॉलेज नेरूळ परिसरात उभारलंय. तसंच आगरी कोळी महोत्सव हे नवी मुंबईकरांना नेहमीच माहिती आहे. आगरी कोळी महोत्सवातून अनेक आगरी कोळी समाजाला आपली संस्कृती दाखवण्याचा प्रयत्न या महोत्सवातून केला जातो. नामदेव भगत हे 10वी नापास असताना एवढं भरीव काम त्यांनी केलंय. तसंच सर्वसमावेशक, दिलदार राजकारणी म्हणून त्यांची ओळख आहे. तसंच ते उत्तम पद्धतीनं आगरी कोळी पद्धतीनं जेवण बनवताना नेहमीच आपल्याला दिसतात. तसंच त्यांना कधीच गर्विष्ठपणा नवी मुंबईच्या राजकारणात त्यांनी केला नाही. तसंच आपल्या शेतामध्ये नेहमीच विविध उपक्रम राबवून आपल्या शेतातील माल आपल्या मित्रांसाठी, आपल्या घरातील परिवारांसाठी देण्याचा प्रयत्न ते नेहमीच करत असतात. त्यामुळे शेतीत सुद्धा त्यांनी चांगले उपक्रम राबवलेले आहेत. नामदेव भगत भरीव काम करत असल्यामुळे विरोधक नेहमी त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न अधूनमधून करतात. VikasNama, नवी मुंबई.